नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातून सर्वात मोठी राजकीय घडामोड जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. शिंदेच्या कारचा अपघात, परिस्थिती गंभीर. महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीची धमाल सुरू असताना अनेक नेते उमेदवार हल्ला होत आहे. अशातच आता देवळाली मतदारसंघाचे वंचितचे उमेदवार अविनाश शिंदे यांच्या गाडीचा अपघात झालेला आहे. देवळालीतून जात असताना अज्ञात वाहनाने त्यांना रात्री त्यांच्या कारला धडक दिली. यात शिंदेसह त्यांचे दोन साथीदार जखमी झालेले आहेत. मित्रांनो, आपण देखील कमेंटमध्ये त्यांना लवकर बरे व्हावे यासाठी प्रार्थना करा. पण हा अपघात नसून घातपात आहे असा आरोप शिंदेंनी केला आहे. याआधी महायुतीच्या उमेदवार सीमा हिरेंचा देखील अपघात झाला होता. महाराष्ट्रात वंचितचे उमेदवार अविनाश शिंदेचा कारचा अपघात झालेला आहे, परंतु त्यांच्या म्हणणे हा अपघात नसून घातपात आहे. आपल्याला काय वाटतं? आपण त्यांच्या मताशी सहमत आहात का? कमेंट करा. आणि महाराष्ट्रात कोणाचा मुख्यमंत्री होईल, कोणत्या पक्षाचा, कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. जय महाराष्ट्र.